छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते अंबरनाथ लोकलमधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये समोर आलेल्या माहितीनुसार लोकलच्या जनरल डब्यामध्ये एक मुस्लिम व्यक्ती दुसऱ्या महिला प्रवाशीला मारहाण करताना दिसत आहे. पण ही लोकल नक्की किती वाजताची होती, ज्या महिलेला मारहाण केली आहे ती कोण होती, याबाबत कोणतीच माहिती समोर आली नाहीये. मात्र या मारहाणीचा व्हिडिओ शूट करण्यात आलाय, ज्यामध्ये महिलेला मारहाण झाली आहे. तिने आधी बाजूला बसलेल्या कुटुंबाला शिवीगाळ केली होती. खरं तर आईवरून शिवी दिली आहे. कुटुंबातील व्यक्तींना शिवी दिल्यामुळे या पुरुषाचा राग अनावर झालाय. त्याने हातातील बॅगेने या महिलेला मारहाण करण्यास सुरुवात केली आहे. हा संपूर्ण प्रकार घडत असताना इतर प्रवाशी पुरुषाला थांबवत होते. महिलेला मारू नको असं सतत सांगत होते. तर आईवरून शिवी दिलीच कशी असं त्या पुरुषाने महिलेला विचारलं आणि तिला मारण्यास सुरुवात केली आहे. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर काय कारवाई होणार असा प्रश्न आता सोशल मीडियाद्वारे विचारला जात आहे.